शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपण जे कांद्याचं बियाणं टाकलेलं होतं आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आपल्याला कांदे लागवड करायची आहे. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता बेड आखलेले आहे मित्रांनो. सध्या पाऊस चांगल्या प्रमाणात चाललेला आहे आणि ही रोपवाटिका मी तयार केलेली आहे. रोपवाटिकेचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. कोणाचं रोप पिवळं पडतं काय पडतं तर अशा प्रमाणामध्ये तुम्ही नंतर तुम्हाला सांगतो जी काही कांद्याची जी काही कांदा आहे मित्रांनो कशा प्रमाणात तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने ही रोपवाटिका आपण तयार केलेली आहे या ठिकाणी पूर्णपणे. त्यानंतर तुम्हाला साधारणपणे सांगतो, आजच्या रोजीला आपण कमी पाण्यात कांदे लावणार आहे मित्रांनो, जेणेकरून माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता या ठिकाणी रोपवाटिका पण कमी पाण्यात तयार केलेली होती. आणि जे काही आपल्याला फार्म आहे मित्रांनो, जे काही आपण शेती करतो या ठिकाणी साडेतीन फुटाचा बेड आखलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो कांद्याची लागवड करायचं काम आता उद्यापासून चालू होणार आहे, पण आपल्याला ड्रिपवर कांदे लावायचे होते मित्रांनो. तुम्हाला सांगतो साधारणपणे आपल्याकडे पाण्याचं बजेट नाही. जी काही आपली शेती आहे मित्रांनो ही नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामध्ये येते. चांदवड तालुका हा दुष्काळग्रस्त आहे काही वर्षांपासून. या वर्षी सुगट पाऊस चांगल्या प्रमाणात झालेला नाही. आपण जी काही शेती करतो ती पूर्णपणे वरच्या पावसावर करतो. जसा पाऊस आपल्याला येतो मित्रांनो तस तशी आपण शेती करतो. तुम्ही पाठीमागं मका पण टाकलेली होती आपण, मकाचा पण चांगल्या प्रमाणामध्ये मका सक्सेस झालेली आहे. या ठिकाणी मकाला बिट्ट लागलेला आहे आणि मी माझ्या फार्मवर उभा आहे मित्रांनो. या ठिकाणी उद्या परवा आपल्याला कांदे लागण करायची आहे. त्यासाठी मी काय केलं, कमी पाण्यात कसे कांदे येऊ शकता कसं नियोजन केलेलं आहे तर साधारणपणे तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण हे जोडलेलं आहे मित्रांनो, रेन पाईपाचं या ठिकाणी कॉक जोडलेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी आपल्याला रेन पाईप जोडायची आहे. तर अशा पद्धतीने आपण इकडं नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी पाऊस चांगला पडला तर हे दांड केलेलं आहे मित्रांनो, इकडून आपण खालून फ्लडनी पाणी भरू शकतो. आणि जे काही कनेक्शन मित्रांनो तुम्ही बघू शकता, अडीचचं पाईपाचं कनेक्शन आहे या ठिकाणी. दोन कॉक टाकलेले, इकडून एक अर्धा प्लॉट होणार आहे मित्रांनो, इकडून एक अर्धा प्लॉट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. आणि कांदा पिकामधील कमी पाण्यात कांदा कसा येतो याचं पूर्णपणे मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर अशा प्रमाणात आपण आता तयार केलेलं आहे. साधारणपणे तुम्हाला सांगतो बेड कितीचा घेतलेला आहे, कांदा कशी लागवड केलेली आहे, तुमच्या कांद्यामध्ये येणारा करपा किंवा हबू त्रास देतात याच्या सगळ्या प्रमाणात आपल्या यूट्यूब चॅनलला माहिती येणार आहे. आजच्या रोजीला कांद्यामधील आपण तयारी केलेली आहे याचा पण व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तुम्ही आपले सगळ्यात पहिले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कांद्यामधील काही येणारे समस्या मला कमेंट करा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवत जाऊ. आणि मी कांदा पीक कसं प्रमाणात लागवड करणार आहे आणि जे काही आपण बेडवर कांदे लागवड करणार आहे ते कशा कमी पाण्यात सक्सेस करणार आहे याची माहिती मी पूर्णपणे तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर देणार आहे. धन्यवाद.